अत्यंत प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने बाजी मारत नगराध्यक्षसह 20 जागांवर दणदणीत विजय मिळवलाय. 3 अपक्ष वगळता महायुतीच्या पारड्यात शिर्डीकरांनी विजय टाकलाय. सदर मतमोजणी साई संस्थांच्या इंग्लिश मीडियम इमारतीमध्ये पार पडली. उमेदवार सौ जयश्री विष्णू थोरात यांनी तब्बल 12,610 मते मिळवून एकतर्फी विजय संपादन केलाय. तर तब्बल 20 नगरसेवकांना निवडून आणण्यात डॉक्टर सुजय विखे यशस्वी ठरलेत. मात्र प्रभाग क्रमांक 2 मधील भाजपाचे उमेदवार सुजित गोंदकर यांना पराभवाचा सामना करावा लागला असून त्यांचा नंदू उर्फ सतीश गोविंदराव गोंदकर यांनी 289 मतांनी पराभव केलाय. तसेच प्रभाग क्रमांक 7 मध्ये अपक्ष उमेदवार अमित शेळके यांनी भाजपाचे उमेदवार योगेश गोंदकर यांचा पराभव केलाय. तर प्रभाग 7 अ मध्ये शिवसेना नेत्या व माजी नगराध्यक्ष अनिताताई विजयराव जगताप यांनाही या निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला असून अगदी नगण्य असलेल्या अपक्ष उमेदवार सरिता सोनवणे यांनी त्यांचा पराभव केलाय. निकाल जाहीर होताच शिर्डीकरांनी गुलालाची उधळण व घोषणाबाजी करत मोठा जल्लोष साजरा केला. मिरवणूक रथावर वाघाची प्रतिकृती उभारून डॉक्टर सुजय विखे यांची मिरवणूक यावेळी काढण्यात आली. शिर्डी नगरपंचायतचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांना आलिंगन देत डॉक्टर सुजय विखे यांनी मतदारांचे आभार मानले. यावेळी डॉक्टर सुजय विखे म्हणाले की जेव्हा सर्व धर्माचे लोक एकत्र येतात तेव्हा असा निकाल लागतो. शिर्डीच्या इतिहासात आमची 10 नगरसेवकांच्या पुढे संख्या गेली नव्हती. आज 23 पैकी 20 जागा जिंकून शिर्डीकरांनी पुन्हा एकदा नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर विश्वास असल्याचं दाखवून दिलंय. गोड बोलून मते मिळत असली तरीही कडू बोलूनही मते मिळतात, हा विश्वास शिर्डीकरांनी मला दिलाय. त्यामुळे सर्व शिर्डीकरांचे आभार मानत असल्याचे यावेळी सांगितले. त्यानंतर पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे यांनीही मतमोजणीच्या ठिकाणी भेट देत विजयी उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान दैनिक राष्ट्र सह्याद्रीने 21 डिसेंबरच्या अंकात शिर्डीत 100% विखेच असतील, तसेच 2-3 जागा वगळता पूर्ण विजय महायुतीच्या पारड्यात जाईल असे वृत्त प्रकाशित केले होते. ते वृत्त या निकालाने तंतोतंत खरे ठरलंय. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
मला सर्वात प्रथम आज शिर्डीमध्ये आभार मानायचे सगळ्या मतदारांचे, आमच्या माता भगिनींचे, सर्व प्रकारचे सर्व जाती धर्माचे लोक आज जेव्हा एकत्रित येतात तेव्हा असा निकाल लागतो. शिर्डीच्या इतिहासामध्ये अनेक वर्ष आम्ही राजकारण केलं, पण कधीही 10 नगरसेवकाच्या पुढे आमची बेरीज जनतेने जाऊ दिली नव्हती. यावेळेस 23 पैकी 20 जागा या महायुतीला मिळाल्या. हा यश आमचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे. हे यश दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आहे आणि सगळ्यात मोठा वाटा यामध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक झाली त्यांचा आहे. आज हे शिर्डीच्या जनतेने सिद्ध केलं की आम्ही कुठल्याही प्रकारे विखे पाटील परिवाराला सोडणार नाही. कामं होतील, थोडेफार मागं राहतील, पण कामं करू शकतात फक्त साहेबच, ही भूमिका या मतदानातून दाखवली गेली. आणि परत एकदा 25 वर्षाची परंपरा अखंडित राहता हे आता तिसरं वर्ष आहे, जेव्हा शिर्डीची नगरपंचायत स्थापन झाल्यानंतर पहिल्यांदा नगर परिषद जरी झाली तरी जनतेने विखे पाटील परिवाराला सोडलं नाही.
आज एकदम सर्व काही जल्लोष हा सगळा मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर खास मान्य डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचं भाजपचा आज सगळे भाजपच्या सीटा आलेल्या आहे निवडून. की म्हणा आम्ही जे सुरुवातीला जी आपण आपली मुलाखत घेतली आणि जे विचारलं होतं की शिर्डीचा अंदाजे काय निकाल लागेल, तर त्यावेळेसच आम्ही सांगितलं होतं की 23-0च होणार आणि अध्यक्ष हे आमचाच निवडून येणार. बॉस is a boss. आज परत एकदा सांगतो, नगर जिल्ह्याचा बाप फक्त सुजय विखे, सुजय विखेच राहणार, दुसरं कोणी राहणार नाही.